नमस्ते मित्रांनो, कालच एक नवीन गॅझेट आलेलं आहे, ज्यानुसार महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट अन्वये वर्ग दोन धारणाधिकाराने किंवा भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या जमिनी वर्ग एकमध्ये रूपांतरित करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. या प्रकारची तरतूद शासनाने आधी केली होती, पण त्याची मुदत संपलेली आहे. त्यामुळे हे नवीन राजपत्रानुसार ही तरतूद पुन्हा एकदा जनतेच्या सुविधेसाठी शासनाने सुरू केलेली आहे. हे जे राजपत्र आहे ते दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीसचं आहे. याच्यामध्ये एक्झॅक्टली काय काय प्रोव्हिजन्स आहेत ते आपण लक्षात घेऊ. पहिले तर याचं नाव जे आहे ते महाराष्ट्र जमीन महसूल भोगवटादार वर्ग दोन आणि भाडेपट्ट्याने धारण केलेल्या जमिनी भोगवटादार वर्ग एकमध्ये रूपांतरित करणे नियम दोन हजार पंचवीस असं याला म्हणलेलं आहे. याचाच अर्थ असा आहे की महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमाच्या तरतुदीनुसार ज्या काही जमिनी भोगवटादार वर्ग दोन म्हणून प प्रदान करण्यात आलेल्या आहेत किंवा भाडेपट्ट्याने दिलेल्या आहेत त्याचसाठी फक्त ही तरतूद लागू आहे. अन्य कुठल्याही कायद्याखाली, उदाहरणार्थ सिलिंगचा कायदा, कुळ कायदा किंवा अन्य कुठल्याही कायद्याखाली जर जमिनी वर्ग दोनने धारण केलेल्या असतील तर त्याच्यासाठी ही तरतूद लागू होणार नाही. ही तरतूद फक्त महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमान्वये किंवा त्याच्या खालील नियमान्वये प्रदान केलेल्या किंवा भाडेपट्ट्याने दिलेल्या वर्ग दोनच्या जमिनीसाठीच लागू होईल, हे आधी लक्षात घ्यावं. याच्यामध्ये त्यांनी वार्षिक दर विवरणपत्र म्हणजे रेडी रेकनर, जो चालू रे रेडी रेकनर आहे त्याचा संदर्भ दिलेला आहे. अधिनियम याचा अर्थ महाराष्ट्र जमीन महसूल संहिता हा दिलेला आहे. विकास आराखडा आपल्याला माहिती आहे, डेव्हलपमेंट प्लॅन. प्रादेशिक योजना एकोणीसशे सहासष्टच्या कायद्यान्वये जी प्रादेशिक योजना आहे ती, कलम याचा अर्थ महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमातील कलम. आता याच्यामध्ये तरतुदी काय आहेत ते आपण थोडक्यात बघू. या नियमातील तरतुदीप्रमाणे भोगवटादार वर्ग दोन धारणाधिकारावर किंवा भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या शासकीय जमिनीच्या प्रदानानंतर या जमिनींचा मूळ मंजूर प्रयोजनार्थ प्रत्यक्ष वापर सुरू होऊन पाच वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतरच ही तरतूद लागू होईल.
याच्यासाठी अर्ज माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे दाखल करायचा आहे. अर्ज प्राप्त झाल्यानंतर जर अशा प्रदान झालेल्या किंवा भाडेपट्ट्याने दिलेल्या जमिनीबद्दल जर काही अटींचा शर्त अटी किंवा शर्तींचा भंग झाला असेल तर अशी प्रकरणं नाकारली जातील. परंतु कुठल्याही अटी आणि शर्तीचा भंग झाला नसेल तर मग त्या जमिनी वर्ग एकमध्ये रूपांतरण करण्याबाबतचे आदेश देण्यात येतील. याच्यामध्ये तक्त्यांमध्ये त्यांनी अ आणि ब असे दोन प्रकार केलेले आहेत. पहिले अ प्रकार बघू आपण. इथं आहे कृषी प्रयोजनासाठी म्हणजे शेतीसाठी वर्ग दोन धारणाधिकारावर किंवा भाडेपट्ट्याने प्रदान कर करण्यात आलेल्या ज्या जमिनी आहे त्याच्याबद्दल त्यांनी सांगितले आहे. याची कट ऑफ डेट जी आहे ती एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही जर अर्ज केला तर याच्यात सवलत आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर जर आपण अर्ज केला तर ती सवलत आपल्याला मिळणार नाही. कुठल्या कुठल्या जमिनी आहेत ते आपण बघू. एकतर नगरपंचायत, नगरपरिषद, मनपा, विशेष नियोजन प्राधिकरणाच्या हद्दीच्या बाहेरील कृषी प्रयोजनासाठी धारण केलेल्या जमिनी ज्या प्रादेशिक विकास आराखड्यात शेती व नाविकास वापर विभागात स्थित आहेत त्यांच्यासाठी रेडी रेकनरच्या पंचवीस टक्के रक्कम आहे एकतीस डिसेंबर पंचवीसपर्यंत आणि एकतीस डिसेंबर पंचवीसच्या नंतर हीच रक्कम जी आहे ती पंच्याहत्तर टक्के होईल. याच्या दुसरा ब भाग जो आहे, ज्या जमिनी प्रादेशिक विकास आराखड्यात अकृषिक वापर भागात स्थित आहेत त्यांच्यासाठी पन्नास टक्के आणि मुदतीनंतर पंच्याहत्तर टक्के. दोन नंबरमध्ये कृषी प्रयोजनासाठी धारण केलेल्या व सद्यस्थितीमध्ये नगरपंचायत, नगरपरिषद, महानगरपालिका, विशेष नियोजन प्राधिकरणाच्या हद्दीमध्ये स्थित असलेल्या जमिनी ज्यांचा विकास आराखडा आराखड्याप्रमाणे बिनशेती वापर अनुज्ञेय नाही अशा जमिनी यांच्यासाठी पंचवीस टक्के आणि मुदतीनंतर पंच्याहत्तर टक्के आणि ज्यांच्या विकास आराखड्यामध्ये बिनशेती वापर अनुज्ञेय आहे अशा जमिनींना पन्नास टक्के आणि मुदतीनंतर पंच्याहत्तर टक्के. पुढचा जो भाग त्यांनी केलेला आहे ब, हा निवासी, वाणिज्यिक अथवा औद्योगिक प्रयोजनासाठी भोगवटादार वर्ग दोन धारणाधिकारावर किंवा भाडेपट्टाने प्रदान केलेल्या किंवा प्रदानानंतर असा वापर अनुज्ञेय करण्यात आलेल्या जमिनीचे भोगवटादार वर्ग एक मध्ये रूपांतरण करणे याच्यासाठी आहे. जमिनीचा धारणाधिकार जो आहे तो पहिला आहे वाणिज्यिक अथवा औद्योगिक प्रयोजनासाठी कब्जे हक्काने किंवा भाडेपट्ट्याने धारण केलेल्या जमिनी वर्ग दोनवर याचा पन्नास टक्के रक्कम मुदतीमध्ये आणि साठ टक्के रक्कम मुदतीनंतर. दुसरा आहे रहिवास प्रयोजनासाठी कब्जे हक्काने वैयक्तिकरित्या धारण केलेल्या जमिनी मुदतीत पंधरा टक्के, मुदतीनंतर साठ टक्के.
रहिवास प्रयोजनासाठी भाडेपट्ट्याने वैयक्तिकरित्या धारण केलेल्या जमिनी मुदतीमध्ये पंचवीस टक्के, मुदतीनंतर पंच्याहत्तर टक्के. कब्जे हक्काने भोगडादार वर्ग दोनच्या जमिनी धारण करणाऱ्या सहकारी गृहनिर्माण संस्था ज्या स्वयं पुनर्विकास करणाऱ्या व उपलब्ध होणाऱ्या वाढीव चटई निर्देशांका म्हणजे एफ एस आयचा पैकी पंचवीस टक्के एफ एस आय प्रधानमंत्री आवास योजनेसाठी उपलब्ध करून देण्यास तयार होतील त्यांच्यासाठी मुदतीत पाच टक्के आणि मुदतीनंतर पंच्याहत्तर टक्के. कब्जे हक्काने भोगडादार वर्ग दोनच्या जमिनी धारण करणाऱ्या सहकारी गृहनिर्माण संस्था ज्या या वर्ग एफ एस आयसाठी म्हणजे प्रधानमंत्री आवास विकास आवास योजनेसाठी उपलब्ध करून देण्यास तयार नाहीत अशांना दहा टक्के मुदतीत आणि मुदतीनंतर साठ टक्के अशी ही तरतूद आहे. याच्या अटी काय आहेत ते एकदा बघू. स्वयं पुनर्विकास करणाऱ्या सहकारी गृहनिर्माण संस्थांना उपलब्ध होणाऱ्या वाढीव चटाई क्षेत्र निर्देशांपैकी म्हणजे एफ एस आयपैकी पंचवीस टक्के एफ एस आय प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना द्यावं लागेल. जर अतिरिक्त वाढीव अतिरिक्त किंवा वाढीव चटई क्षेत्र म्हणजे ॲडिशनल किंवा extended extended F S I उपलब्ध होत नसेल तर सहकारी गृहनिर्माण संस्था पाच टक्के अधिमूल्य आकारणीच्या सवलतीस पात्र राहणार नाहीत. तसेच स्वयं पुनर्विकासास विकास करणाऱ्या संस्थेने वाढीव चटई क्षेत्राच्या पंचवीस टक्के क्षेत्र जर प्रधानमंत्री आवास योजनेसाठी म्हणजे पी एम ए वायसाठी उपलब्ध करून न दिल्यास या प्रयोजनाकरता भरण्यात आलेली अधिमूल्याची जी रक्कम आहे ती शासन जमा होईल आणि असे भूखंड पुन्हा वर्ग दोन समजण्यात येतील. याच्यामध्ये त्यांनी मुदत घालून दिलेली आहे. स्वयं पुनर्विकास करणाऱ्या गृहनिर्माण संस्थेने सदर योजनेचा लाभ घेतल्याच्या दिनांकापासून दोन वर्षाच्या आत स्वयं पुनर्विकासाची प्रक्रिया सुरू करणे आवश्यक राहील. ही प्रक्रिया दोन वर्षात सुरू नाही झाली तर त्याच्यासाठी दोन वर्षाची मुदतवाढ मिळू शकेल आणि जर या मुदतवाढीनंतरही म्हणजे एकूण चार वर्षातही जर असा पुनर्विकास झाला नाही तर हा भूखंड पुन्हा वर्ग दोन समजण्यात येईल. पुढची अट आहे अधिमूल्याची रक्कम जी आहे आपण जी बघितली टक्केवारी, ती रक्कम जर एक कोटीपेक्षा जास्त असेल तर शासनाच्या पूर्वमान्यतेशिवाय माननीय जिल्हाधिकारी असे रूपांतरण करू शकणार नाही.
आणि एक कोटीपेक्षा जास्त रक्कम असेल तर ते प्रकरण तीन महिन्याच्या आत छाननी करून माननीय जिल्हाधिकारी यांनी शासनाला मान्यतास्तव पाठवायचं आहे. भोगणादार वर्ग एक अथवा भाडेपट्ट्या प्रदान केलेल्या शासकीय जमिनीच्या मूळ मंजूर प्रयोजनासाठीच्या प्रत्यक्ष वापर केल्याच्या दिनांकापासून पाच वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्याखेरीज असे रूपांतरण होणार नाही. आणि शेवटचं जे आहे ते तीन महिन्याच्या आत अधिमूल्याची रक्कम जी आहे ती भरणे आवश्यक राहील. अशी अशा या अटी आहेत. व्हिडिओसोबत हे जे गॅझेट आहे हे मी जोडत आहे. अत्यंत चांगली योजना आहे. ज्या लोकांना अशा जमिनी मिळालेल्या आहेत वर्ग दोनच्या आणि भाडेपट्ट्याने मिळालेल्या आहेत, कुठल्या महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या तरतुदीखाली त्या लोकांनी तातडीनं, कारण की वेळ कमी आहे, मागच्या वेळेस असं झालं होतं, फार उशीर झाला होता काही लोकांना, शासनाला वेळे वेळोवेळी याला मुदतवाढ द्यावी लागली होती. त्याच्यामुळं लवकरात लवकर म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आधी जर आपला सवलतीचा लाभ घ्यायचा असेल तर एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आधी आपण माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये असे अर्ज करणे आवश्यक आहे. नमस्ते, धन्यवाद.